नमस्कार, स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. आज दसऱ्याचा दिवस आहे. आला दसरा दुःख सारे विसरा. दसऱ्याचा दिवस एक नवीन उमेद आणि नवीन उत्साह घेऊन आलेला आहे. तुमच्या काही दुःख, काही चिंता, काही अपयश असतील तर आज ते सगळं विसरा आणि नवीन उमेदीने कामाला लागा, असं हा दसरा सांगतो आहे. तर मैत्रिणींनो, दसऱ्याच्या दिवशी देखील मी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचत आहे, कारण की ह्या वर्षी 10 दिवसाची नवरात्र होती. तर मग विचार केला की 11व्या दिवशीही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचावा, म्हणजे 11 पाठ पूर्ण होतील. बरं, असं असलं
तरी आज सुट्टी देखील आहे, म्हणजे सण आणि सुट्टीची कामं
ही एकाच वेळी आलेली आहे, थोडी दमछाक होणार आहे. माझा दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचून झाला. आरती करण्याच्या आधी मी इथे दूध गरम करण्यासाठी आलेली आहे. माझा मुलगा विचारतो आहे की तू अशी का फिरते आहे. त्याला सांगितलं, अरे माझी आरती बाकी आहे, पण दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण आता अहो उठले आहेत, त्यांना चहा लागेल या हिशोबाने मी आरती करायचं राहू दिलं आणि दूध गरम करायला ठेवून दिलेलं आहे. थोडंसं पाणी मी प्यायलेली आहे आरती करण्यापूर्वी, कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ भरपूर वेळापासून बसलेली होती तिथे वाचत. असा विचार केला की पाणी पिऊन मग आरती करायला जावं, आणि मी पुन्हा मग पाटाजवळ येऊन बसलेले आहे आरती करण्यासाठी देवीची. असा ह्या दसऱ्याची सुरुवात माझी खूप छान भक्तिभावाने झालेली आहे. आता मी पुन्हा आलेले किचनमध्ये. चहा ठेवलेला आहे माझा आणि आहोंसाठी. रोज सकाळी मी एक चूर्ण घेते गाईच्या तुपामध्ये मिक्स करून. अर्धा चमचा ते चूर्ण आणि अर्धा चमचा गाईचं तूप असं मी कोमट पाण्यासोबत घेते, ज्यामुळे मला गॅस ॲसिडिटी होत नाही दिवसभरात जे आपण खातो वगैरे त्याचं. नाहीतर मला ॲसिडिटीचा भयंकर त्रास आहे. यानंतर थोडंसं काहीतरी खायचं असतं. ॲक्च्युली हे चूर्ण नाश्त्याच्या आधी घ्यायचं असतं, पण मी बऱ्याच वेळा विसरून जाते, म्हणून मी सकाळीच ते घेऊन घेते. चूर्ण घेतल्या घेतल्या काहीतरी खायचं असतं, ते आता तर मला खायचं नाही, कारण माझा उपवास आहे, मला पुरणाचे दिवे लावायचे आहेत. मग विचार केला की केळं खावं आणि त्याच्यानंतर चहा प्यावा. चूर्ण घेणं सार्थकी लागेल.
आज सुट्टीचा दिवस आहे.
हेच ते क्षण असतात जेव्हा आम्ही दोघी थोड्या वेळ तरी गप्पा करू शकतो. रोजची धावपळ असते, रोज गप्पा होतातच, पण एवढं निवांत.
सुट्टीच्या दिवशी कोणतेच टाईम लिमिट नसते, पण आज सण आहे आणि सुट्टीची कामं देखील आहे.
कामं देखील आहेत. पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच की आजची कामं किती होती आणि किती ताकदीने मी ती पूर्ण केलेली आहेत. नाईलाज असतो, बऱ्याच वेळा आपली शरीराची ताकद संपून जाते, पण सण उत्सव साजरी करत असताना तो वेगळा उत्साहही मनात असतो आणि ते पूर्ण व्हायला हवं, चांगलं व्हायला हवं असं आपलं मत असतं. त्या हिशोबाने आपण कामाला लागतो आणि खरंच सरते शेवटी ती सगळी कामं पूर्ण होतात आणि बरं वाटतं, खूप सॅटिस्फॅक्शन वाटतं. खरं तर मला बरं नव्हतं कालपर्यंत, पण आज बऱ्यापैकी मी उभी राहू शकत आहे आणि चांगल्यापैकी कामं करू शकत आहे. म्हटलं चला आता छान पदर खोसून, पदर तर नाही पण ओढणी खोसून कामाला लागू, कारण की आज पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि सणाचं दुसरं कामही आहे.
सुट्टीची देखील दुसरी कामे आहेत.
काम आहे ते समजतीलच पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुरणपोळीची डाळ म्हणजे चण्याची डाळ मी काढते आहे आणि अनिकेत या ठिकाणी हे मक्की सोलतो आहे नाश्त्यासाठी, कारण नाश्ता काहीही बनणार नाही असं मी कटाक्षाने सांगून दिलं. पुरणपोळी बनवते आहे त्यामुळे नाश्त्याचा घाट घालणार नाही, मग नाश्त्याची सोय काहीतरी करावी की नाही, त्यासाठी त्यांनी मग दोघांनी ठरवलं की आज मक्की भाजून छानपैकी खावे असं तो बेत ठरलेला आहे. मी सगळ्या वस्तू जे जे मला करायचं आहे ते मी किचन ओट्यावर काढून घेते आधीच आणि त्यानंतर मग ते गॅसवर चढवते. चण्याची डाळ चढवली गेली, भात माझा शिजायला टाकला गेला आणि तिकडे मी कांदे ठेवलेले आहेत गॅसवर डायरेक्टलीच आमटीसाठी, कटाची आमटी जी मी बनवणार आहे त्यासाठी. आता डाळ चांगल्यापैकी उकळून आलेली आहे, कुकर मी बंद केलेला आहे आणि रात्री जे मी बाजरीचं पीठ दळलं होतं म्हणजे बाजरी दळली होती मागच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली ती बाजरी, त्या बाजरीचं पीठ मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते आहे. ते पूर्णपणे दाबून दाबून मी त्याच्यात भरलेलं आहे, कारण की खूप जास्त ते पीठ होतं आणि मागचं जे पीठ उरलेलं होतं ते त्याच्यावर मी टाकत आहे, कारण की मग ते आधी वापरलं जाईल ह्या हिशोबाने. बाजरीचं पीठ असंच बाहेर ठेवलं तर ते लवकरच कडवट होतं, म्हणून मी त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. हे जवळजवळ 1 ते 1.5 महिना या पिठाला काहीही होत नाही, छानपैकी भाकरी होतात. आता बरं हेच असतानाच गेस्ट आलेले आहेत, तर अनिकेतांना पाणी सर्व करायला गेला आहे आणि आमच्या दोघं मायलेकांची या ठिकाणी जुगलबंदी असं म्हणा मस्ती चाललेली आहे. असं आमचं चाललेलं असतं घरामध्ये, नाचणं कुदणं हसणं खेळणं आणि खरंच याच्यामुळेच तर आपल्याला एनर्जी टिकून राहते. जर आपल्यासोबत असं नटखट मुलं असतात आपली, जी आपल्या नेहमी सोबत असतात, आपल्या कामांमध्ये मदत करत असतात.
आता जे गेस्ट आलेले होते त्यांच्यासाठी मी चहा ठेवलेला आणि अनिकेत त्यांच्यासाठी चहा कपामध्ये गाळत आहे, म्हणजे अर्धं काम तो करतो आहे आणि माझ्या कामांमध्ये मदत मला होते आहे, कारण की पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये अनेक टास्क असतात जे मला सिंगल हँडेड करायचे आहेत. तर ते पुरणपोळी एक जणासाठी करावी किंवा 10 जणांसाठी करावी, पण त्याच्यासाठी करणारे सगळे जे सोपस्कार असतात ते सगळं करावं लागतं. आता हे जे पीठ आहे पुरणपोळीचं मी छानपैकी मळून ठेवून दिलेलं आहे. बारीक चाळणीने मी चाळलेलं होतं. बाजरी दळली होती ती काढली, त्याच्यानंतर मी चक्कीमध्ये टाकली होती चणा डाळ. जवळजवळ अर्धा किलो चणा डाळ मी टाकलेली होती, तीही दळून झालेली आहे आणि ती मी आता डब्यात स्टोअर करून ठेवते आहे. तर बघा अर्धा किलो चण्याची डाळ, अर्धा किलोही नव्हती, खूप कमी होती, पण एवढं छान पीठ त्याचं पडलेलं आहे. घरच्या चक्कीचा हाच फायदा असतो. इथे माझ्या पुरणाची डाळ शिजून तयार आहे, तिला मी गाळून घेते आहे तिचं पाणी आणि थोडीशी डाळ बाजूला काढली कटाच्या आमटीसाठी. आणि हे जे पुरण आहे ते मी आता शिजवणार आहे, म्हणजे डाळ पुन्हा शिजवणार आहे गूळ आणि साखर टाकून. आता 2 वाटी मी डाळ घेतलेली होती, त्यामध्ये 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी मी साखर टाकते आहे. निम्मे निम्मेही टाकता येतं किंवा साखरेचंही करता येतं. माझं पुरण छानपैकी शिजून झालेलं आहे. आता या चाळणीने मी त्याला गाळून घेते आहे. बरं, गाळल्यानंतर बाकीच्या कुठल्याही गोष्टींना हात लावण्याआधी मला लावायचे आहेत पुरणाचे दिवे, म्हणजे पुरणाच्या आरत्या मला करायच्या आहेत. 11 सप्तशतीचे पाठ केले होते म्हणून मला 11 पुरणाचे दिवे या ठिकाणी लावायचे आहेत.
दुर्गा सप्तशतीच्या पाठांची समाप्ती झाल्यानंतर म्हणजे आपण जेवढं संकल्प घेतलेला असतो ते संकल्प संपल्यानंतर जेवढे पाठ आपले झालेले आहेत तेवढे पुरणाचे दिवे लावावे असा तो एक प्रघात आहे आणि त्याप्रमाणे मी ते पूर्ण करत आहे. फक्त एकच प्रार्थना आहे देवीला की जी पण माझी भक्ती आहे, जी पण माझी बोबडी भक्ती आहे, तिने ती स्वीकार करावी. जसाही पद्धतीने मला शक्य झालं तशा पद्धतीने मी ही नवरात्रीची भक्ती केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही नवरात्र माझी बिना गरबे खेळतानाची निघून गेली, म्हणजे एकदाही मी गरबा खेळलेला नाही. मला गरबे खेळायला फार आवडतं, पण असा चान्सच मिळाला नाही पूर्ण 9 दिवसांमध्ये, 10 दिवसांमध्ये. मध्ये माझी तब्येतही बिघडलेली होती, पाऊसही खूप होता, कॉलनीतही ह्यावर्षी गरबे झालेले नाही, काही कारण होतं त्यासाठी झालेलं नाही. तर ही जी नवरात्र आहे ही बिना गरब्यांची अशीच निघून गेली, मला थोडी खंत आहे. तर अशा पद्धतीने मी पुरणाचे दिवे लावले, देवीची आरती केली त्या पुरणाच्या दिवेनेच. आणि घरामध्ये नवीन वस्तू आलेली आहे पहा. दसऱ्याच्या दिवशी काहीतरी खरेदी करावी असं म्हणतात, शुभ मानलं जातं. आहोंनी त्यांच्यासाठी OnePlus mobile आणलेला आहे. त्यांचा मोबाईल फारच खराब झालेला होता, मग त्याने नवीन मोबाईल घेतला आहे. त्यावर एक गिफ्ट मिळालं आहे, हे कप सेट, छान असं गिफ्ट मिळालं आहे. त्यानंतर मी किचनमध्ये आलेले आहे, लगबगीने सगळा स्वयंपाक पूर्ण केला, काहीही शूट केलं नाही. डायरेक्ट मी आत्ता दाखवते आहे की पुरणपोळ्या माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. तिकडे कटाची आमटी तयार आहे, माझी खीर तयार आहे आणि आता फक्त तळण काढायचं आहे. एवढा सगळा स्वयंपाक झालेला आहे. भज्यांचं पीठ मी आधीच भिजवलेलं होतं. पुरणपोळ्या गरम गरम डब्यामध्ये मी बंद करून ठेवलेल्या आहेत, पापड बाहेर काढलेले आहेत आणि आता ते तळायला घेते आहे. पापडांचा प्रश्न असा होऊन गेला आहे की पावसामुळे थोडेसे सादळले गेले आहेत, तरी पण मी थोडे थोडे भाजले, म्हणजे थोडे थोडे तळून घेतले चव म्हणून. जास्त तळले ना ते पुन्हा सादळतात, म्हणजे खाण्याच्या लायकीचे राहत नाही, थोड्या वेळाने लगेच नरम पडतात. नागलीचा पापड तळले दोन कुरडया तळल्या, 2 उडदाचे पापड तळले, बस एवढंच तळण मी केलेलं आहे. ॲक्च्युली हे तळण जे आहे ना, जर काही सण वगैरे असेल ना तर मी जास्त करून ठेवते आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. थोडं थोडं खायला छान वाटतं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुरतं ते. पण आज मी थोडंसंच त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा पद्धतीने मी ताट तयार झालेलं आहे माझं. खीर, आमटी, भात, तळणाचा पदार्थ आणि पुरणपोळी. सुंदर असा स्वयंपाक. आधी देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही हा जो स्वयंपाक आहे किंवा हे जे जेवण आहे एन्जॉय केलेलं आहे. आपण ज्याच्यामुळे म्हणजे ज्या शक्तीमुळे हे सगळं जीवन जगतो आहोत त्याची आठवण क्षणोक्षणी आपल्याला असायला हवी. जेवण झालं, त्यानंतर थोडा आराम केला आणि अनेक कामं झाली, ती काही शूट केली नाही मी, कारण की तेवढं एडिट करणं शक्य नव्हतं. आणि संध्याकाळी डायरेक्ट रांगोळी काढतानाचा हा व्हिडिओ मी घेते आहे. यापूर्वी मागचा ओटा पूर्णपणे घासला, पूर्ण पोर्च, मागचं अंगण, पुढचं अंगण पूर्णपणे झाडून काढलेलं आहे आणि ही छोटीशी रांगोळी मी काढते आहे. छोटीशी का, कारण की खूप वेळ झालेला आहे, अजून मला भरपूर कामं आहेत आणि घरात आत्ताही गेस्ट बसलेले आहेत, पण ते ओळखीचे आहेत आणि त्यांनाही माहिती आहे की सण आहे, माझी लगबग सुरू आहे, म्हणून त्यांचं काही म्हणणं नाही. त्यांना तेवढं चहा पाणी दिलं आणि मी रांगोळी काढायला बाहेर आली. आता सगळ्यात महत्त्वाचं काम दसऱ्याच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी आम्ही हातानेच फुलहार बनवतो, माझी बहीण आणि मी. दिवाळीला तर ती मदतीला असते, पण दसऱ्याला मला एकटीलाच हे सगळं काम करावं लागतं. एकटीला म्हणजे कारण मी हे काम करते आहे आणि घरात हो आणि अनिकेत हॉल वगैरे क्लिअर करतायत, कारण की आता सगळे भेटायला येतील ना, तर हॉल थोडासा प्रेझेंटेबल असायला हवा, नेहमीपेक्षा जरा वेगळा असायला हवा, असं म्हणून ते हॉल क्लिअर करतायत.
कोण? मम्मीला विचारा तुला कसं वाजलं?
आणि माझी इथे त्यांच्याशी गप्पा करत करत फुलहार म्हणजे ते हार जे आहेत ना गोंड्यांचे, ते बनवायला सुरुवात मी केलेली आहे. बऱ्यापैकी ते बनून तयार पण आहेत आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावर माझा थकवा पाहू शकतात. बरेचसे फुलहार तयार आहेत. हे गाडीला, घराला म्हणजे घराच्या दाराला असे आम्ही लावतो. ही रांगोळी छोटीशी छानशी अशी मी काढलेली आहे, त्याच्यावर पण फुलं मी सजवलेली आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर मी स्वतः तयारी करून आलेली आहे. थकलेली होती, पण तयारी केल्यानंतर आपोआपच माझ्या चेहऱ्यावर मलाच आनंद दिसायला लागतो. सुंदरसं अशी तयारी, अगदी सिंपल सिंपल असा लुक मी तयार केलेला आहे. ही साडी मला आहोंनी गिफ्ट केलेली आहे ॲनिव्हर्सरीला, ती नेसून मी छानपैकी तयार झालेली आहे. आणि हॉल त्यांनी सगळा क्लिअर केला. इथे मी थोडीशी सजावट केली, लोकं भेटायला येतील, थोडंसं छान दिसावं म्हणून जरा एफर्ट्स त्या ठिकाणी मी दिलेले आहेत. मग बाहेर आल्यानंतर ज्या गाड्या आहेत आमच्याकडे त्या गाड्यांची मी पूजा करते आहे. पूर्वीच्या काळी राजा महाराजे किंवा मग क्षत्रिय लोकं त्यांच्या शस्त्रांची पूजा करायचे, त्यांच्याकडे असलेले घोडे, रथ यांची पूजा करायचे. मग आपल्याकडे जे साधनं आहेत त्यांची पूजा आपण करावी असा तो प्रघात आहे. या पद्धतीने मी आमच्याकडे असलेल्या गाड्यांची पूजा मी करते आहे. आणि हा जो दसरा आहे किंवा असेच अनेक दसरे खूप आम्ही आनंदाने सेलिब्रेट करतो. थोडेसे फोटो या ठिकाणी आम्ही क्लिक केलेले आहेत, आठवण राहावी म्हणून, प्रत्येक दसऱ्याची आठवण राहावी, काय तयारी केली होती, कशी केली होती, अशा पद्धतीने ते फोटो मेमरी म्हणून राहतात, कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतात. आता भेटणाऱ्यांची वर्दळ सुरू झालेली आहे आणि एकमेकांच्या घरी जाणं येणं सुरू झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी माझा व्लॉग संपवत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then, bye bye.